30 हजाराच्या 30 वर्षाची सत्ता 30,000 मताने 3 महिन्यात पाडण्यात माझ्या सर्व सहकाऱ्यांनी खूप मोठा सिंहाचा वाटा उचलला आणि अपेक्षित होतं की मला ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत होता आणि पवार साहेबांनी सांगितलं होतं साधंसुद्धा पाडायचं नाही, त्या ठिकाणी जोरात पाडायचं, त्या पद्धतीनं जनतेने देखील या मतदारसंघात धपका दिला आहे आणि प्रचंड मताधिक्याने मला निवडून दिले.
आपण 2 वर्ष पंढरपूरमध्ये देखील काम केलं, आता पंढरपूरची जबाबदारी पण तुमच्यावर आहे, कसा असेल पंढरपूर? आणि
पंढरपूरचा निकाल काय झाला?
बीजेपीचे उमेदवार
होय का, आले का? नाही, मला तिकडचा निकाल माहीत नाही, परंतु मी निवडणुकीत देखील सांगितलं होतं की पंढरपूर माढा मतदारसंघाचा जरी आमदार मी उद्या झालो, माढा मतदारसंघातल्या जनतेचं तर नक्कीच त्या ठिकाणी प्रायोरिटीने काम करेल, परंतु जी गावं मंगळवेढा मतदारसंघात गेली, पंढरपूर शहर आणि 22 गावं असतील, त्याचबरोबर 17 गावं मोहोळ असतील आणि सांगोल्याला गेलेली 15 गावं, या सगळ्या गावात त्या ठिकाणी मी उद्याच्या काळात त्यांचा देखील आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून न्याय देण्याचं काम करेल. प्रत्येक कामाला त्या ठिकाणी मी सोबत असेल. मी या माढा मतदारसंघाबरोबर अख्ख्या पंढरपूर तालुक्यात देखील आमदार आहे, मंगळवेढ्याच्या देखील जनतेचा त्या ठिकाणी मी सोबत काम करेल, कुठेही कमी पडणार नाही ही विश्वास आपल्याला देतो.